नमस्ते, कशा आहात सगळेजण? मजेत ना? तर मजेतच राहायला हवं, कारण आयुष्यातील प्रत्येक क्षण हा सुखाचा आणि समाधानाचा समजून प्रत्येकाने आनंदित राहायलाच हवं. तर मी आज व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे की मी शिलाई कामासाठी नवीन एक मशिनरी घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवते ते कशा पद्धतीने आणलेले. अजून जोडलेलं नाही, तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने अजून ठेवलेलं आहे ते. हे अजून पॅकिंग आहे, अजून खोललेलं नाही. त्याला जोडायसाठी माणूस येणार आहे थोड्या वेळाने आणि नंतर मग तुम्हाला उघडलं की सगळं दाखवते मग मी. हे सामान आहे तिचं ठेवलेलं आणि याच्यामध्ये त्याची मोटर वगैरे, त्याचा पत्रा आहे ते ठेवलेलं आहे. मोटर आहे, त्याचं पत्रा आहे, ते ठेवलं आहे. आणि थोड्या वेळानं मी जोडलं की तुम्हाला दाखव. तुम्ही बघू शकताय मशीन जोडून झालेली आहे. कशा प्रकारे जोडलेली आहे बघा. ही मशीन डबल पाट्याची आहे, सोनी कंपनीची. अशा प्रकारे जोडलेलं आहे सगळं. त्याचं जोडून झालेलं आहे. तर आपण टिप मारून बघूया कशा प्रकारे टिप बसते त्याची. तर तुम्हाला मी टिप मारून दाखवते कशा प्रकारे येते. आपण आता बघूया टिप कशी येते ती. बघू शकता ही टिप किती छान आली ती, मागची आणि पुढची पण खूप मस्त अशी सेटिंग झालेली आहे मशीनची. तर माझी मशीनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.